नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये आपल्या स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला देवाचे रोप मानले जाते. सकाळ संध्याकाळ त्याची पूजा केली जाते. सकाळच्या वेळी या रोपाला जल अर्पण करून त्याची पूजा केली जाते व संध्याकाळच्या वेळी दिवा बत्ती लावून पूजा केली जाते, कारण तुळशीच्या रोपाला लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले आहे. असे म्हणतात की तुळशीचे रोप ज्या घरामध्ये लावलेले आहे त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जसजसे तुळशीचे रोप बहरते त्याचप्रमाणे त्या घरामध्ये प्रगती होते. तर काही लोक ही तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये देखील घालतात. मात्र ही तुळशीची माळ घातल्यानंतर काही नियमांचे पालन करावे लागते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बऱ्याच जणांना हे देखील माहीत नाही की तुळशीची माळ कुणी घालावी. असे म्हटले जाते की तुळशीची माळ सर्वांनी घातली तरी चालते, पण आपल्या वाडवडिलांच्या मते ज्यांना नियमांचे पालन करणे शक्य आहे त्यांनीच ही तुळशीची माळ घालावी, कारण ही माळ घातल्यानंतर सात्विक भोजन करावे लागते. मद्यपान, मांसाहार, व्यभिचार असे काहीही करून चालत नाही. तुळशीची माळ घातल्यानंतर कांदा, लसूण हे देखील खायचे नाही. त्या माळेचा सन्मान करायचा असतो आणि एकदा माळ घातली की ती माळ पुन्हा गळ्यातून काढून पुन्हा परत घालायची असे कधीच करायची नसते. तुळशीची माळ परिधान करण्यापूर्वी पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करावे व त्या तुळशीच्या माळेला देखील पवित्र करावे. आपली दैनंदिन क्रिया करताना ही माळ गळ्यातून काढून ठेवावी व नंतर गंगाजलाने शिंपडून ती माळ पवित्र करून मगच ती माळ गळ्यामध्ये घालायची आहे. या सर्व नियमांचे पालन ज्यांना जमते त्यांनीच ही माळ घालावी. ही माळ आपण कोणत्याही शुभ दिवशी परिधान करू शकतो, जसे की सोमवार, गुरुवार, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी या शुभ दिवशी ती माळ आपल्या देवघरामध्ये ठेवून गंगाजलाने ती शुद्ध करायची आहे आणि मग ती माळ आपल्या गळ्यामध्ये घालायची आहे. ज्यांना गळ्यामध्ये घालणे शक्य नाही त्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये देखील ही माळ घातली तरी चालते. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.